Tiger ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, हा बोलतो Sachin Bhaiya बोला.
हॅलो. हा
Sachin Bhaiya बोलतोय, बोला म्हणलो.
दोन हजार सहा मध्ये आम्ही पोस्टामध्ये पैसे भरायला जाऊ लागतो,
बर हां.
म्हणजे लेकराच्या नावावर फिक्स टाकावं म्हणून.
बर.
मग ते आपला ते माणूस घेणारा आपल्याला आपल्याच गावचा आहे, ते राहते कुरळ्याला, आम्ही राहता म्हणजे पाच किलोमीटरचा अंतर आहे आमचा अंतर राहते ते त्या गावचा.
नाव काय तुमचं?
गायकवाड सिद्धार्थ बळीराम गायकवाड,
कुठून बोलताय तुम्ही?
वहाद, कंधार तालुका येते आम्हाला, नांदेड जिल्हा.
बर, काय विषय नेमकं?
नेमकं विषय म्हणजे काय भैया, ते आम्ही पैसे भरले दोन हजार सहामध्ये
बर.
फिक्स पैसे भरायला लागला होता पोस्टामध्ये.
बर.
मग ते गावचाच माणूस असल्यामुळे त्यानं म्हणला कुठं चालाव असं काय चर्चा करून मग पैसे भरायला चालाव म्हणा.
हं.
मग मी बा आमचं पोरगं ब एजंट झाले ना, पॉलिसी काढ की मग इथंच भर की माझ्यापाशी म्हणून त्यानं भरून घेतले पैसे.
बर.
मग भरून घेतलं, बॉन्ड दिलं तर आपल्याकडं पैसे घेतलं भरून. मग दोन हजार सहामध्ये भरले आम्ही, दहा वर्षाला दुप्पट होते म्हणजे ना, दहा वर्षाला आम्ही गेलो त्याच्याकडे पैसे मागायला.
बर.
पैसे प मागायला गेल्या मग त्यानं काय म्हणते ते पॉलिसी बंद पडली आहे, आज येते आता बंद पडली आणि त्याच्यावर केस चालू आहे ना, मग पंधरा दिवस थांबा, महिनाभर थांबा, दोन महिने थांबा असं म्हणते. त्यानं व लोटत राहते मोरी.
हं.
काय मा मागाय गेलं पैसे की.
मला नेमकं तुमचा विषय समजा.
विषय म्हणजे काय, एल I सीसाठी पैसे भरले ते मुलीच्या नावावर.
एल I सीसाठी पैसे भरलो होतो. बर, मुलीच्या नावाने.
हां, मुलीच्या नावाने फिक्स पंधरा हजार रुपये भरला होता दोन हजार सहामध्ये.
कि किती महिने पैसे भरला हो? दोन हजार सहामध्ये. बर, हां, पुढे?
हां, पंधरा हजार रुपये भरला आम्ही त्याच्याकडं.
बर.
मग ते पैसे दोन हजार दहाला आम्ही दो दहा वर्षाला गेलतो मागायला त्याला.
बर.
आता दहा वर्ष झाले सावकार पैसे द्या आता आमची आम्हाला म्हणून देतो म्हणून ते आपल्याकडे दिलं तर ते पेपर दिलता का नाही हे पॉलिसीचा, ते प पेपर मागून घेतलं.
बर, हां. बर. बर.
आणि मग आता मागून घेऊन मग त्यांना म्हणते की ती एल I C बंद पडली आहे आणि ती भांडण चालू आहे आणि महिनाभर थांबा, दोन महिने थांबा म्हणून काय तर चार वर्षापासून गु गुलच्या माराले,
हं, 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 हं.
पैसे काय देईना गेले
असं तुम्हालाच फसवलं का दुसऱ्या जणांना पण भरपूर जणांना फसवलंय?
त्याच्यावर काय. हां,
फक्त तुम्हालाच फसवलंय का असं दुसऱ्यांना पण फसवलंय म्हणलो?
आता दुसरे पुन्हा कोणाला की भयात आता मला तर फशील, आता दुसऱ्याचं काय सांगू मी.
बर.
मागाय गेले की बा ते पोरगं एक हाय, ते पोरगं एक जरा दंडीने तुला देऊ का पैसे, कशाचे माझ्याकडे पैसे कशाचे आहेत म्हणून म्हणाले, कवा दिलास पैसे असं म्हणून गुरुपाठा देऊ.
नाव काय त्याचं?
हां,
नाव काय त्याचं?
आता ते व- त्याच्या वडिलाचं नाव उत्तम सावकार म्हणून आहे, उत्तम कोमती आहे.
दादा, तुम्ही एल आय सीचे पैसे तुमच्या मुलीच्या नावानं भरला त्या माणसाचं नाव सांगा म्हणतोय मी.
उत्तम उत्तम चन्नावार.
त्याच्या वडिलाचं त्याचं नाव सांगू नका मला, ज्यांनी पैसे घेतले त्याचं नाव सांगा.
मग ते पैसे घेतलेले तेच पैसे घेतलेले आहे.
नाव काय पूर्ण ते पूर्ण त्याचं?
वडिलाचं नाव काय माहीत आहे का? हां
वडिलाचं नाव नाही हो, त्याचं पूर्ण म्हणजे आडनाव असेल ना त्याचं.
हां ऐक, उत्तम चन्नावार म्हणून आहे.
उत्तम.
चन्नावार चन्नावार उत्तम चन्नावार.
तुम्ही पैसे भरलेले त्या व्यक्तीचं नाव सुद्धा माहिती नाही तुम्हाला.
ते आपला तेवढा संपर्कच पण बाहेर जाणं येणं जायचं यायचं ते पैसे भराय गेले तेवढंच माहिती आता. एवढं गावचं आहे ते लय लहानपणापासून जाऊन राहिले ते कुरुळ्याला, आमच्या गावापासून पाच किलोमीटरचं अंतर आहे.
कंधार तालुक्यामध्ये कुठलं गाव म्हणलं तुमचं?
वहाद कुरुळा पोस्ट येते बघा.
वाद. बरं, आणि त्यांचं गावाचं नाव?
तर ते आमच्याच गावचा आहे ती बी माणूस वादचाच आहे.
हम्म, हम्म.
आणि ते आमच्या पोस्ट आहे की नाही राहते की नाही पोस्ट त्या गावाला तिथं जाऊन राहिले त्यांना मोठं गाव दुकान फुकान टाकून दुकान चालिते हॉटेल.
हम्म, हम्म, हम्म. काय काम करत होतो तो?
हां
काय काम करत होतो
हे मी
तो तो माणूस, तो समोरचा माणूस?
ते दुकान आहे भया त्याचं कटलेरीचं ते.
बर, दुकान दुकान आहे का?
हां हां
बर, दुकान आहे का?
हां
हम्म, बरं ठीक आहे. आणि राहिली गोष्ट दुसरी, आता मला एक सांगा, असं तुम्हालाच फसवलंय का दुसऱ्या लोकांना पण असं फसवलंय म्हणतात?
हां. आता ते काय तेवढं माहिती नाही बघ भया, ते आता त्यानं फसले न फसले आपले तेवढे घेतले आपल्याला माहिती, लोकांचं काय माहिती आता.
बरं, किती वर्षाची गोष्ट आहे?
दोन हजार सहामध्ये पैसे दिले त्याला.
दोन हजार सहाची गोष्ट आहे.
हां त्यानं दहा वर्षाला दुप्पट दहा दहा वर्षाला दुप्पट पैसे होते म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. मग तसल्या फ्रॉड माणसाला तुम्हाला येड्यात काढला,
हां
तुम्हाला येड्यात काढलं म्हणा.
हां मग ते आम्हाला ते एल I C काही एजंट झाला आणि काही की झाला म्हणून आम्हाला एक ते कागद दिलं, ते बी कागद मागून घेतले.
हम्म, हम्म.
आणि आता एल I C बंद पडली आणि आता ती भांडण चालू आहे आणि महिनाभर थांबा, दोन महिने थांबा म्हणून बोलत्या द्यायला.
कधी सांगितलं तुम्हाला सर?
पंधरा दिवसाखाली जाऊन बोला त्याला.
बरं, काय म्हणते तो आता? तो
आणि दोन महिने थांबा म्हणते.
दोन महिने थांबा, तीन महिने थांबा असं नुसता येड्यात येड्यात काढायचं.
हां हां असं व वर्षानुवर्षे लोन चार वर्षापासून हे करावे,
बरं बरं हां.
पैसे काय देत नाही.
हम्म, हम्म. पंधरा हजार तुमचे प स्वतःचे पैसे परत द्या, रक्कम द्या म्हणल्यावर पण देत नाही.
हो हो.
असे येड्यात काढत असतात असे खेडेगावातल्या लोकांना, असल्या हरामखोर लोकांना नाव.
तर भैया आता आम्ही गावचाच माणूस आम्ही विश्वास केला की.
बरोबर आहे, तुम्ही एक विश्वास केला गावातला माणूस आहे म्हणून, बरोबर. पण तो फ्रॉड माणूस आहे ना, तुम्ही तुमच्या सगळ्या लोकां लोकांना भरपूर लोकांना फसवतात असे.
आता ते आता दुसऱ्याचं आपला काय माहीत आहे, दुसऱ्या दिलेत ना फसलीत ना फसलीत काय आपल्याला काय तेवढं माहीत आहे.
हम्म, हम्म.
आपण तर फसला की आता.
बरोबर बरोबर.
त्यासाठी काय मदत आपल्याला काय करा किती
काय म्हणता?
काय मदत करा मला त्याच्यासाठी काही.
हो, करू ना मदत, करू ना. आता तुम्हाला मदत म्हणजे त्या माणसाचा नंबर आहे?
नंबर घेतो दमा, तुम्हाला उद्या दहा वाजता लावतो फोन.
हां, आता नंबर नाही का तुमच्याकडे?
नंबर नाही.
हं?
नाही, उद्या तुम्हाला देतो नंबर.
हं, हं. आता तुम्ही किती महिन्याला पैसे भरत होतो का असं एकदम पैसे भरलो होतो?
नाही, एक फिक्सच भरले भैया पैसे पंधरा हजार रुपये.
एक एक एकजुटच पैसे भरलो.
हां, एकजूट.
एकजूट पैसे किती भरलो त्यावेळेस?
पंधरा हजार.
पंधरा हजार रुपये.
हां.
बर. नुसता गोड गोड बोल बोलला म्हणा तुम्हाला.
हो.
गोड बोलून काटा काढायचं काम.
हम्म.
असल्या फ्रॉड माणसाच्या ला नादीला लागायचं नसते दादा. असे भरपूर गरीब लोकांना फसवत असतात.
आम्ही गरीब माणसं भैया, आता आम्हाला काय माहित आहे, अशा मजूर करून खाणारे, ऊस तोडायला जाऊन इटा तोडा नोकरी राहून खाणारे माणसाला काय तेवढं माहित राहतं गावचा माणूस म्हणून.
शेतीवाडी आहे का नाही तुम्हाला?
नाही हो भैया.
बरं, काय काम करता मग तुम्ही?
आमदा नोकरी दरवर्षा उसाला जाता.
बरं, ह्या ह्या वर्षी गेलो नाही?
शेता शेतीमध्ये नोकरी हो. नाही यावर्षी.
बरं, मुलं किती तुम्हाला?
चार मुली आहेत, एक मुलगा आहे.
बापरे, काय तर अशाने पैसे भरलो तुम्ही मुलीच्या नावाने, बरोबर?
हां, मुलीच्या लग्नापर्यंत काय होतील गाड्या ते काय तीस चाळीस हजार रुपये आले येते ते आपले दुसरे काय हे काय करून लग्न करायचे म्हणून भरले होते पैसे.
अशा पूर्ण दुर्दशा झाली.
हम्म.
असे ते पैसे तुमचे काय त्याला आण लागणार नाही का? त्या आण लागणार आहे का त्या हरामखोराला, त्याला फ्रॉड माणसाला?
काय करावं काय.
लय हरामखोर लोक असते ते, त्यांना जोड्यान मारायला लागलं चांगलं. आता तुमच्याकडे नंबर पण नाही, नंबर देऊन त्याला चांगला धडा शिकवला.
नंबर तुम्हाला कुठून या ना, उद्या तुम्हाला नंबर देतो भैया, काय बी हे करून त्याच्याकडून नंबर घेऊन नंबर तुम्हाला देतो त्याचा नंबर.
चालेल चालेल, काय हरकत नाही. नंबर काढा त्याचं, त्याला शिकवतो चांगला धडा त्याला चांगला.
हा.
हम्म मग तुमचं गाव का सोड का बरं सोडला काय?
बरं.
अशा लोकांना, भरपूर लोकांना फसवलं असेल म्हणून सोडला असेल त्यांनी.
नाही हो भैया, ते आमच्या गावात जरा धंदा कमी आहे, आमचं गाव जरा छोटं गाव आहे, इथं धंदा नाही म्हणून ते त्या गावात जाऊन राहाय दुकान टाकले.
हम्म हम्म. काय दुकान टाकलंय? कशाच किराणा का?
हां, किराणा काय ते क कटलेरी ते वह्या पेना भांड्याचं.
मग ते चालत असेल ना, तुमचं देऊन टाकावं ना पैसे पण.
देत नाही ना उगाच ते, ते भांडण चालू आहे ना, ते कोर्टात चालू आहे, हे चालू आहे, आम्हाला उगाच गेले की गोड गोड बोलते, भांडण चालू आहे, कोर्टात चालू आहे, दोन महिने थांबा, वर्षभर थांबा, म्हणे चार पाच वर्षात तुम्ही होतात.
ते मला ते सांग, ते नका सांगू म्हणा तुम्हाला. माझ्या मुलीचं लग्न आहे, पैसे देता हो का मला दुसरं जाऊन कंप्लीट करतो मला डायरेक्ट. आता तुम्ही आता काय करा, तुम्ही तुम्ही अशी गोष्ट बोललाव का नाही त्याला?
तेच उगा आता गावगाड्याचं काम आहे. हां, बोला की.
काय म्हणते त्यांना?
त्यानं म्हणते आता म्या कुठले देऊ म्हणाले त्यानं.
म्या कुठले देऊ म्हणलं, तुमच्या विश्वासावर भरलो आम्ही.
हे तर झाले की मग ते आपण पैसे त्याच्या हिशोबावर पैसे दिले त्याच्या हातात, आणि त्यांना असं म्हणते आता मग मी तर कुठून देऊ पैसे म्हणते.
तेच ना, मी कुठून देऊ म्हणलं, तुमच्या विश्वासावर भरलोय मी. आता तुम्ही येड्यात काढायला म्हणलं.
मग तेच असं व्हायला ना मग.
मुलींना शाळा वगैरे शिकवलं का नाही तुमच्या?
सातवी आठवी पर्यंत शिकला भैया.
असं का हो दादा, शाळा शिकवायचं.
आता काय करावं भैया, आता आपली मजबुरी. चार महिने गावावर आणि चार महिने सहा महिने बाहेर कामाला जावं, त्याच्या शाळा बुडाली, शाळा काय शिकणे झालं नाही.
बरोबर बरोबर.
चार पाच लेकर खाणार, आपल्यापाशी काय शेती नाही बाडी नाही, करायचं आणि खायचं.
शेती पण नाही का?
हां.
हम्म, हम्म, हम्म. कास्ट कुठले तुमचे?
बुद्धाच्या जय भीमाने.
अच्छा अच्छा अच्छा. त्याला काय करा, त्याचा नंबर काढा तुम्ही दादा.
बरं बरं.
नंबर काढा, मला पाठवा तुम्ही. त्याला कसं धडा शिकवायचं शिकवतो मी त्याला. त्याला गोडी जर दिलं तर बरं, नाही त्याला वेगळा मार्ग लावतो त्याला मी.
बरं बरं बरं.
हम्म? त्याला गोडीत बोलून आता लय वेळेस तुम्ही गोडीत बोलून पाहिला तुम्ही, आता त्याला उद्या चांगला धडा शिकवतो मी त्याला.
उद्या तुम्हाला दहा वाजता कोणी हाल मी नंबर देतो. हं.
हं?
बरं बरं.
ठीक आहे.
हो, उद्या लावतो तुम्हाला, देतो नंबर, काय बी हाल करून.
हं, पाठवा मला उद्या.
हो हो.
हां, मी बघतो त्याला, मी चांगला धडा शिकवतो. हं?
बरं बरं.
ठीक आहे.